दिनांक 15 नोव्हेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीची अमरावती शहरातील गाडगे महाराज मंदिर मैदानात ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्या विधानसभेच्या उमेदवारासंदर्भात सभेचे आयोजन करण्यात आले होते. अमरावती मतदारसंघातील राहुल मेश्राम यांच्या निवडणूक प्रचारार्थ ही सभा आयोजित केली होती. या सभेला मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व उपस्थित नागरिकांनी खरेदी केली. मात्र दोन सभा झाल्यानंतर तिसऱ्या सभेला येत असताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना अस्वस्थ वाटू लागल्याने या सभेला ते येऊ शकले नाही. त्यामुळे त्यांना मोबाईलच्या माध्यमातून उपस्थितांना मार्गदर्शन करत राहुल मेश्राम यांनी या संदर्भात उपस्थितांना विस्तृत माहिती दिली. सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित नागरिक व कार्यकर्त्यांची गर्दी होती. जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचे अमरावतीतून राहुल मेश्राम उमेदवार आहे, तर बडनेरा येथून वीरा घनश्याम ढोले पाटील या महिला उमेदवार आहे, तर तिवसा मतदारसंघातून मिलिंद तायडे हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहे. यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केली होती. उपस्थित त्यांना राहुल मेश्राम यांनी मार्गदर्शन करत सर्वांचे मन जिंकत बाळासाहेब आंबेडकर हे अस्वस्थ असतानाही ते अधिक सभा घेत आहेत व संपूर्ण राज्याचेच नाही तर जिल्ह्यातही वातावरण परिवर्तन त्यांनी सभेच्या माध्यमातून केले आहे. ते इथे आले नसतानाही उपस्थितांनी त्यांचे मनोगत मोबाईलच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून आपण ऐकत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सर्वांचे त्यांनी या उपस्थितीबद्दल आभार मानले व जनतेला खोट्या प्रचारापासून कोणी अफवा पसरवल्यास त्या अफवेवर विश्वास ठेवू नका अशा प्रकारचं सभेतून आवाहन केले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. सुरक्षा बल, अग्निशमक दल, पोलीस दल व सुरक्षा व्यवस्था मोठ्या प्रमाणात सभेस्थळी लावण्यात आली होती. Rajeshwar Ghormode, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.